मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज पेडगाव फाटीवरती हर पारायण उत्सवानिमित्त आणि विठ्ठल यात्रेनिमित्त मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी 16 ऑगस्टला भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. पेडगाव फाटीवरती हे मैदान आहे. त्या संदर्भात मुलाखत घेतोय. आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ सातेवाडी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ आपण मैदानाची रूपरेषा काय, कशा प्रकारे मैदान संपन्न होणार आहे, नोंदणी कधीपासून चालू आहे आणि पुढचं नियोजन कसं असणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं मैदान कसं होणार आहे पहिलं सांगा.
मैदान 16 तारखेला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणानिमित्त वर्षी 49वे त्यानिमित्त मैदान आहे एक आदत एक बैल. नोंदणी आपली 12
11 तारखेपासून.
तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत संध्याकाळी 7 वाजता मैदानाची नोंदणी ऑनलाईन आहे. एक आदत एक बैल मैदान आहे. मैदान सर्व बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य ह्याच्या नियमानुसार होणार आहे. सर्वांनी ऑनलाईन नोंदणी करून मैदानाचा लाभ घ्यायचे.
नक्कीच बैलगाडी मालकांना विनंती राहील, 11 तारखेपासून नोंद चालू होईल ऑनलाईन, कारण जरा बॅनरवर 12 तारीख पडलेली आहे, परंतु 11 तारखेपासून 15 तारखेपर्यंत दुपारी 4 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल आणि 15 तारखेला संध्याकाळी हे सगळे जे ऑनलाईन लॉट पडले जाणार आणि मैदान पूर्णपणे नियमानुसार आहे. यात कुठलंही म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार मैदान आहे. यात कुठल्याही प्रकारचा ओळख वशिला, बरं इथं ओळख वशिला गावची गाडी
ओळख वशीला काय नाही, गावची गाडी पळली तरी ती रीतसरच पाहणार, कारण की संध्याकाळी आपले लाईव्हच्या स्वरूपात गट पडणार आहेत आणि गावची गाडी असली तरी ती नियमानुसारच इथं पाहणार आणि रीतसरच मैदान होणार.
हो, इथं पाहुणा रावळा तसलं काय नाही,
पाहुणा रावळा तसलं काय अजिबात चालणार नाही. आणि बक्षीस सुद्धा सगळ्यांना हाय तर जर रीतसर बक्षीस देऊन टाकायचं.
रीतसर दिलं जाणार. बरं काय म्हणजे बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुम्ही आता?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान की ऑनलाईन नोंदणी लवकरात लवकर करून मैदानाचा शोभा वाढवायची आणि मैदानाला उपस्थित राहायचे.
नक्कीच बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. कुठल्या प्रकार म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि शासनाच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे. इथं कुठलंही नियमबाह्य मैदान होणार नाही. जे नियम आपल्याला संघटनेने घालून दिले आहेत त्या नियमातच मैदान होणार आणि ऑनलाईन नोंदणी 11 पासून 15 तारखेपर्यंत असणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, पल्ला आता आपला किती फूट आहे?
पल्ला पेडगाव फाटीचा आपला जो पल्ला आहे तो 950 फूट आहे. आदतला त्याच्यापैकी थोडा पल्ला कमी करून आदतला जेवढा योग्य वाटेल तेवढा पल्ला आपल्याला आपल्या मैदानाला ठेवायचे.
नक्कीच मित्रांनो, पेडगाव फाटी आता तुम्हाला पेडगाव फाटीची म्हणजे सांगायची गरज नाही, कारण मैदान इथं मोकळं मैदान आहे. कुठल्याही प्रकारे बैलांना इथं कुठलीही अडचण नाही, इजा होण्यासारखं किंवा बैलांना दुखापत होण्यासारखं. दोन्ही साईडला भरपूर जागा आहे, बैलांना पळा अडचण नाही. पेडगाव फाटीवरती हे मैदान आहे. बरं, आपलं मैदान आता जे बक्षीस वगैरे आहे ते रीतसर दिले जाणार का?
रीतसर पूर्ण बक्षीस सगळी, एक रुपया कोणाचा अजिबात एक रुपया सुद्धा कोणी कमी सुद्धा घ्यायचा नाही. आणि आम्ही सुद्धा सगळीच्या सगळी बक्षीस बक्षीस समारंभा दिवशी मैदानाच्या फायनल झाला की बक्षीस रीतसर जेवढे आहे ते तेवढे घेऊन जायचे.
नक्कीच. मग कुठल्याही प्रकारे मित्रांनो ओळख वशिला नाही, पाहुणा रावळा नाही. आणि दुसरी गोष्ट, आता मैदान भरपूर आहेत, म्हणजे कंटिन्यू चालूच आहेत मैदान. काही ठिकाणी कसं होतं, म्हणजे टाका नियमामध्ये थोडं निर्णय खोटं टाकाटाकी असते निकालात किंवा काय होतं, तर तशा वेळेस तालुका कमिटीचे हे पदाधिकारी उपस्थित असणार.
बैलगाडी संघटनेचा पदाधिकारी निकाल देण्यासाठी एखादा निकाल जर घासाघाशीतला असेल तर बैलगाडी संघटनेचा पदाधिकारी त्या निकाल बघून, लाईव्ह सिच्युएशन बघून ते निकाल देतील.
नक्कीच. म्हणजे कुठल्या प्रकारे काय कोणावर अन्याय होण्याचा विषय येत नाही. आणि मित्रांनो, माझी पण विनंती राहील की आपण 11 तारखेपासून 15 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे, त्या नोंदणीला भरपूर सहकार्य करून नोंदणी करून घ्या. जेणेकरून काय होतंय, ऑनलाईन लॉट पडले तर तुम्हाला आता बऱ्यापैकी बैलगाडी मालकांना माहीत झालं की ऑनलाईन लॉट पडले तर सकाळी त्या त्या वेळेत निघा येते. म्हणजे जेणेकरून समजा तुम्ही जर मागं 30, 40, 50 गटामध्ये तुमची गाडी असेल तर तुम्ही तुमची कामं करून 10-11 पर्यंत इथं मैदानात येऊ शकता. पहिल्या 10-20 गटात असेल तर तुम्ही लवकर येत आहे, जेणेकरून प्रत्येकाला टायमिंगचं सिच्युएशन माहीत होते, कुठल्या गटात आहे, किती किती वाजेपर्यंत पोहोचायला लागेल आणि मैदान लवकर चालू होतं. आणि ह्याचा फायदा होतोय की फायनल लवकर होतोय. त्यामुळे कुठल्याही कमिटीला असं बोलता येईना की बाबा फायनल झाला नाही किंवा अंधार पडला, असं काहीच होत नाही. उजेडात फायनल होतात, बक्षीस रीतसर भेटतायत, सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळे आपणही सहकार्य करून सातेवाडी मैदानची नोंद 11 तारखेपासून 15 तारखेपर्यंत दुपारी 4 पर्यंत असणार आहे. तर मोठ्या संख्येनं सहकार्य करा कमिटीला आणि नोंद करून घ्या. ही गोष्ट मित्रांनो, 1050 प्रवेश फी असणार आहे. 1000 रुपये नियमाप्रमाणे आपली संघटने नियमाप्रमाणे 1000 प्रवेश फी आणि 50 रुपये फिटनेस सर्टिफिकेटचे, असे 1050 ऑनलाईन तुम्हाला पाठवायचे. आणि शक्यतो माझ्या मते ऑनलाईन करा, कारण आदल्या दिवशी लॉट पडले तर कमिटीला आयोजकांनाही त्रास होत नाही आणि बैलगाडी मालकांना वेळेत उभं. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना तुम्ही मैदाना संदर्भात?
मैदान सकाळी 8 वाजता चालू होईल ज्या दिवशी. फक्त ऑनलाईन नोंद करून कमिटीला सहकार्य करायचे. ऑनलाईन नोंद झाली की आम्ही आपलं लॉट टाकून सकाळी लवकर मैदान घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती, ऑनलाईन नोंद करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ सातेवाडी यांना सहकार्य करून 11 तारखेपासून 15 तारखेपर्यंत नोंद करून घ्या. नोंद केल्यानंतर आदल्या दिवशी लॉट पडले जातील आणि नियमबाह्य मैदान होणार नाही. सगळे नियमाला धरून मैदान होणार. कुठल्याही प्रकारे ओळख वशिला नाही, पाहुणा नाही, रावळा नाही, तसलं काय नाही. जिथनं गावची गाडी चिठ्ठी निघेल तिथनं त्याला पळा लागेल, ती कुठनंही निघत त्याच्या नशिबानं. आणि लाईव्ह मध्ये लॉट आहेत, त्यामुळे काय आता लाईव्ह मध्ये असल्यामुळे कुठल्याही प्रकारे आपण बघतोय कुठलाही ओळख वशील लागण्याचा काय संबंध येत नाही. त्यामुळे येत्या 16 तारखेला मोठ्या संख्येनं नाव नोंदणी करून पेडगाव फाटीवरती उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवावी एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं.
सांग बरं.